आपल्या विविध मागण्यांसाठी सोलापूर जिल्हा ग्रंथालय संघाच्या वतीनं बुधवारी 27 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात येणार आहे.
माजी ग्रंथालय संचालक दत्तात्रय क्षीरसागर यांच्यावरील अन्याय दूर करावा, त्यांना संचालक या पूर्वपदावर नियुक्त करण्यात यावं, यासह अन्य मागण्यांसाठी सोलापूर जिल्हा ग्रंथालय संघाच्या वतीनं बुधवार दिनांक 27 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत धरणं आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती संघाचे उपाध्यक्ष पांडुरंग सुरवसे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तत्कालीन संचालक दत्तात्रय क्षीरसागर यांनी जिल्हा ग्रंथालय अधिकारी सोलापूर इथं 4 वर्षे काम पाहिलं आहे. त्यांचं काम चांगलं आहे. त्यांनी ग्रंथालय संचालक झाल्यापासून शाळा दत्तक योजना, LGMS प्रणालीद्वारे अनुदान वितरण, ग्रंथालय कायद्यात सुधारणा, नवीन वाचनालयास मान्यता आणि दर्जाबद्दलसाठी निकष बदल अशी अनेक चांगली कामं केली आहेत. दत्तात्रय क्षीरसागर यांच्यावर अन्याय झालेला आहे, तो अन्याय दूर करावा आणि क्षीरसागर यांना संचालक या पूर्वपदावर नियुक्त करण्यात यावं, या मागणीसाठी बुधवारी सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रंथालयं एक दिवस बंद ठेवून हे आंदोलन करण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयाचे कार्यकर्ते, सेवक, ग्रंथप्रेमी यांनी या धरणं आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन पांडुरंग सुरवसे यांनी यावेळी केलं.
मुनगंटीवार साहेबांचं पत्र आहे चंद्रकांत पाटील साहेबांना की राजेंद्र कोरे यांचा ग्रंथालय संचालकासाठी अर्ज असून त्यांचा प्राधान्याने विचार करण्यात यावा. मग इतका इंटरेस्ट त्या कोरेविषयी घेण्यासाठी काय? आज रोजीला सोलापूर जिल्ह्याचे हे कसे संचालक परात होतात असं, आणि सोलापूर जिल्ह्यातले काय माणसं उठवून बसवले. सोलापूर जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाला 7 जणांचा स्टाफ असतो, आता फक्त 3 जण आहेत, 4 जागा फेकट रिकाम्या आहेत आणि त्या 3 माणसांना त्या सोलापूर जिल्ह्यातल्या काही माणसाने असा हैराण केलेला आहे. 2015 पासूनची ही माहिती मिळावी, 2017 पासूनची 3 महिन्यापासून जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय माहितीच्या अधिकारात ते गठ्ठेच गोळा करते. म्हणजे इतकं त्याने ते ह्याला लावलं आहे, कामाला लावलं आहे. हे द्वेष बुद्धीतून केवळ ना केवळ दत्तात्रय क्षीरसागर साहेबांना हटवायचं या उद्देशाने हे कट कारस्थान करून वरपर्यंत पोहोचून एकामेकाशी संपर्कित राहून त्या द्वेष बुद्धीतून ह्या क्षीरसागर साहेबावरती अर्जित रजा घेऊन त्यांच्या ठिकाणी प्रभारी नियुक्ती केलेली आहे आणि 3 जणांची याच्यासाठी कमिटी नेमली आहे. आमची अशा विनंती आहे जिल्हा ग्रंथालयाच्या त्या कमिटीपर्यंत आमचा खरा रिपोर्ट जावा.
या पत्रकार परिषदेला जयंत आराध्ये, धोंडीबा भंडगर, सारिका मोरे, कुंडलिक मोरे, प्रकाश शिंदे, वृषाली हजारे, दत्तात्रय मोरे, विनोद गायकवाड, साहेबराव शिंदे आदींची उपस्थिती होती.